नमस्कार, Divya Bharat BSM news आजची ठळक बातमी. आदिवासी बांधवांनो, घाबरु नका, सरकार भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभे आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत मायेचा लाल संविधान बदलू शकत नाही, अजित पवार यांनी केले प्रतिपादन. यांनी सुरगाणा येथे आयोजित 919 कोटी 40 लाख रुपयाच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोक अर्पण सोहळ्याप्रसंगी केले. या सोहळ्यात पवारांनी सुरगाणा तालुक्यातील विकास कामांवर प्रकाश टाकत विविध योजनांची माहिती दिली. त्यांनी शेतकऱ्यांसाठी वीज माफी, 10वी आणि 12वीच्या तरुणांसाठी स्टायपेंड, 3 मोफत गॅस सिलेंडर, मुलींच्या शिक्षणासाठी मोफत सुविधा, भात पिकासाठी हेक्टरी 20,000 रुपये अनुदान यासारख्या योजना जाहीर केल्या. तसेच लाडकी बहीण योजना, आशा आणि अंगणवाडी कर्मचारी मानधन वाढ यासारख्या योजनांचा आढावा घेतला. यावेळी आदिवासी बांधवांच्या सांस्कृतिक नृत्यांचे कौतुक करून पवार यांनी या नृत्याविष्काराला संस्कृतीचा अमूल्य ठेवा असं म्हटलं. आणि या कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी सुरगाणा तालुक्यातील विविध विकास कामावर जोर देत विविध घोषणांची जाहीर केली. मी सत्तेसाठी हपापलेला नाही, राज्यातील जनतेच्या विकासासाठी झटणारा आहे, असं अजित पवार यांनी या प्रसंगी केले. सुरगाणा तालुक्यातील विविध विकास कामांच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी त्यांनी यावेळी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना त्यांनी प्रतिपादन केलं. मी सत्तेसाठी हरपलेला नाही, राज्यातील जनतेच्या विकासासाठी झटणारा आहे, असे ठामपणे त्यांनी सांगितले. त्यांनी कळवण सुरगाणा मतदारसंघात 22 कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याचे जाहीर केले. लाडकी बहीण योजना व इतर योजनांचा आढावा घेत त्यांनी सांगितलं की कोणत्याही जाती धर्माची अट न ठेवता गरजू महिलांसाठी योजना आहे आणि यासाठी 43,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या प्रसंगी व्यासपीठावरती आमदार नितीन पवार यांनी तालुक्याचा विकास का खुंटला यावर विचार मांडत विकास कामांच्या बाबतीमध्ये या माध्यमातून तालुक्याचा कलंक पुसण्याची आवश्यकता आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. त्यांनी सुरगाणा तालुक्यातील विविध विकास कामांचा आढावा घेतला आणि भविष्यात आणखी योजनांची अंमलबजावणी होणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला हजारो कार्यकर्ते व विशेषतः महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरगाणा तालुक्याच्या आदिवासी संस्कृतीचे महत्त्व अधोरेखित करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संस्कृतीच्या संवर्धनासाठी 100 कोटी रुपये मंजूर करण्याचे आश्वासन दिले. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, आमदार दिलीप काका बनकर, सरोजताई तहिरे, राजेंद्र उफाडे, सोनाली राजे पवार, जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पवार, हेमंत पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पवार, ऋषी पवार, जिल्हा उपाध्यक्ष नवसू गायकवाड, गोपाळ धूम, सरपंच अनिता पवार, तुळशीराम महाले, योगेश ठाकरे, आनंदा झिरवाळ, अशोक गवळी, राजू पाटील, सखाराम सहारे, दीपक मेघा, माधव पवार, रामदास केंगा, काळू बागुल, हरिभाऊ भोये, भास्कर अलबाट, जयश्री शेजोळे, दिनेश चौधरी, ज्येष्ठ नेते भिका राऊत, विजू दळवी, युवराज लोखंडे, कुंडली खंबाईत, राजू गवळी, जिजा कोल्हे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष जिजा कोल्हे, रोकडपाडा सरपंच अनिता पवार, जिता पवार, तहसीलदार रामजी राठोड, गट विकास अधिकारी महेश पोतार, तालुका कृषी अधिकारी प्रशांत रहाणे आदी अधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस अजित पवार यांनी घोषणा करताना म्हटले की 3 मोफत गॅस सिलेंडर, मुलींसाठी मोफत शिक्षण, भात पिकाला हेक्टरी 20,000 रुपये अनुदान देण्यात येईल असं यावेळी त्यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले की मी सामान्य वाडी वस्तीतून आलेला एक गोर गरिबाचा कार्यकर्ता आहे. माझ्या शब्दाचा मी पक्का आहे. एकदा शब्द दिला तो पाळण्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार असतो. विरोधकांनी लाडकी बहीण योजना निवडणुकीनंतर बंद होईल असा अपप्रचार केला आहे, पण हे कदापि होणार नाही असे अजित पवार यांनी या प्रसंगी सांगितले. सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेत शेतकऱ्यांसाठी वीज माफी, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी स्टायपेंड, 3 मोफत गॅस सिलेंडर, 8 लाखाहून कमी उत्पन्नधारक मुलींसाठी मोफत शिक्षण, भात पिकाला हेक्टरी 20,000 रुपये अनुदान यासारख्या योजना या प्रसंगी त्यांनी आश्वासन दिले. लाडकी बहीण योजना अंतर्गत असलेला खर्च आपण या ठिकाणी तरतूद केली आहे असे त्यांनी सांगितलं. त्या पुढे म्हणाले की तालुक्यात स्मार्ट अंगणवाडी, पर्यटन स्थळे निर्माण करून बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचेही आश्वासन दिले. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी 40 वर्षापासून प्रलंबित असलेल्या वन जमिनीच्या प्रश्नावरती समाधान होण्यासाठी वन विभागाच्या जाचक अटी शिथिल करण्याची मागणी करून पेसा भागातील भरती करावी याची मागणी केली. आमदार नितीन पवार यांनी सुरगाणा तालुक्यात आकांक्षित तालुका म्हणून निवडला गेला हे तालुक्याच्या विकासासाठी मोठी गरज दर्शवते असे नमूद केले. त्यांनी तालुक्यातील विकास
प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सन्मान झाला पाहिजे, आर्थिक बाबतीमध्ये माझ्या भगिनी सक्षम झाल्या पाहिजे. मी अर्थसंकल्प सादर करत असताना तो विचार केला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, मंत्रिमंडळाशी चर्चा केली.
इथे मनपूर्वक स्वागत आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं. धन्यवाद. यानंतर लगेचच प्रास्ताविकातून सत्ता येत नवसुख. अतिशय सुंदर.
महिलांची संख्या लक्षणीय होती. तहसीलदार रामजी राठोड, गटविकास अधिकारी महेश पोद्दार, तालुका कृषी अधिकारी प्रशांत राणे यावेळी उपस्थित होते. पवार यांनी आदिवासी नृत्य आविष्काराचं कौतुक करत संस्कृतीच्या जतनासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. सुरगाणा तालुक्यातील हतगड किल्ला, विकास धबधबा, पिंपळसोंड, ताता पाणी, गरम पाण्याचे झरे यासारख्या ठिकाणी विकास कामे सुरू असल्याचे त्यांनी नमूद केले. हतगड येथे आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी 100 कोटी रुपये मंजूर केले जाणार असून वन पर्यटनही विकसित करण्यात येणार आहे. कार्यक्रमात कळवण सुरगाणा तालुक्याच्या विकासाची माहिती देताना पवार यांनी आमदार नितीन पवार यांचे कौतुक केले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याचा विकास होणार असल्याचे सांगितले. यावेळी पिंपळसोंड येथे पवरदेह पाझर तलाव बांधणे, पूल बांधणे, पांगारणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत बांधणे यासारखे कामांसाठी निवेदन देण्यात आले. यावेळेस हजारो संख्येने कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उपस्थित होते. सुरगाणा, दिव्य भारत BSM न्यूजसाठी रतन चौधरी.